सातारा पोलिसांनी मोठी कारवाई केली असून तब्बल बारा जणांची ड्रग्ज विक्री करणारी टोळी जेरबंद करण्यात सातारा पोलिसांना यश आले यात दोन परदेशी व्यक्तींचा देखील समावेश आहे कराड परिसरात ड्रग्ज विक्री करणारी टोळी सक्रिय असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत मुंबईपर्यंतचे ड्रग्ज रॅकेट शोधून काढून या आरोपींना अटक केली आहे या आरोपींकडून एक लाख चौदा हजार रुपयाचे सदतीस ग्रॅम एम डी ड्रग्ज जप्त केले आहे महत्त्वाचं म्हणजे हे सर्व रॅकेट हे बसेसमधून चालवले जात असायचे बस ड्रायव्हरकडे पाकिटातून मिठाईच्या डब्यातून हे ड्रग्स एका जागेवरून दुसऱ्या ठिकाणी पाठवले जात असायचे अशी माहिती पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी दिली आहे सांगाल एकूण या ड्रगची कारवाई कशा पद्धतीनं तुम्ही केली आहे काय सांगा पोलीस नमस्कार एक महत्वाचं डिटेक्शन कराड शहर पोलीस स्टेशनचे सर्व जी टीम आहे पी आय तहसीलदार आणि त्यांच्यासोबत एस डी पी अमोल ठाकूर त्याचबरोबर त्यांचे सर्व अधिकारी आणि अंमलदार यांनी ड्रग्सच्या संदर्भाने एक चांगली कामगिरी केलेली आहे या ठिकाणी सुरुवातीला अशी माहिती प्राप्त होत होती की काही लोक आहेत जे कराडमध्ये वेगवेगळ्या माध्यमातून एम डी ड्रग्ज ज्याला म्हणतात आपण मेथ ज्याला आपण म्हणतो तर ह्या ड्रग्जचे काही कन्साइनमेंट्स ते आणत होते आणि कराडमध्ये विकण्या त्यांचा प्रयत्न होता त्याची माहिती काढल्यानंतर ह्या संबंधित लोकांना पिकअप करण्यात आला त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला पण याच्यानंतर बरेच गोष्टी आम्हाला तपासमध्ये समोर आल्या त्यामुळे आजपर्यंत आम्ही थांबलो होतो तपासमध्ये त्यांच्या सोबत काही लोक आहेत वेगळ्या भागातून ते त्यांना मदत करत होते याच्यामध्ये कोल्हापूरचे काही लोक आहेत त्याचबरोबर पुणे आणि मुंबईचे काही मदत करत होते आपण संपूर्ण टीम यांना आपण याच्यामध्ये सखोल तपास करण्यासाठी सूचना दिला त्याच्यानंतर टीम मुंबई पुणे कोल्हापूर या ठिकाणी जाऊन आली आणि त्यांनी वेगवेगळे जे सप्लायर्स होते त्या ठिकाणी त्यांना ह्या गुन्ह्यामध्ये त्यांनी ताब्यात घेतला आणि अटक केली त्याच्यामध्ये दोन आ, परदेशी आ, आरोपी देखील आहेत त्यांना देखील या गुन्ह्यामध्ये आपण अटक केलेली आहे एकूण आतापर्यंत याच्यामध्ये बारा आरोपी अटक करण्यात आलेले एकाच केसमध्ये त्याचबरोबर एकूण सदतीस ग्रॅम एम डी जे आहे त्याच्यामध्ये जप्त झालेली आहे याची एकूण किंमत एक लाख चौदा हजार रुपये जवळपास आहे या सर्व जे आरोपी आहे यांच्यावर एनडी पी एस जो कायदा आहे जो अगदी स्ट्रिक्ट असा एक कायदा आहे त्या कायद्याखाली या सर्व आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आमचा प्रयत्न राहणार आता जास्त जास्त यांची पी सी घेणं त्याचबरोबर ह्या लोकांनी अजून काही लपून कुठे कन्साइनमेंट ठेवलं असेल काही माल ठेवला असेल तर तो माल देखील याच्यामध्ये रिकवर करण्याचा आमचा याच्यामध्ये प्रयत्न राहणार रा आहे आणि भविष्यात असे वेगवेगळे जे सप्लायर्स आहे त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी देखील आम्ही यांचं आम्ही इन्व्हेस्टिगेशन करणार आहे कसं चालायचं काय थोडं याच्याबद्दल याच्यामध्ये हे जे आरोपी होते हे वेगवेगळे जे बसेस आहेत त्याचा वापर करायचे मुंबईमध्ये हे जे बसेस होते त्या बसेसमध्ये काही संबंधित शिवायचे काही मिठाईचे पॅकेट्स शिवायचे आणि त्याच्यावर जो रिसिव्हर आहे त्या नाव नंबर लिहून हे अशा प्रकारचे जे होते ते पाठवायचे आणि हा आ, जो कन्साइनमेंट हा साताराला आल्यानंतर जो संबंधित व्यक्ती असतो तो व्यक्ती त्याला माहित असतो तो जाऊन हा पॅकेट ताब्यात घ्यायचो आणि घेतल्यानंतर त्याचे कॉन्टॅक्टचा वापर करून याच्यामध्ये फार जास्त बाहेर लोकांपर्यंत जाण्यापेक्षा आपल्या जवळचे कॉन्टॅक्टचा वापर करून त्याच्यामध्ये जे लोक आहे वापरणारे किंवा अशी जे यंग मुलं आणि मुली आहेत त्यांच्यापर्यंत हा पोहोचवण्याचं काम यांच्या माध्यमातून होत होतं सर ही कार्यवाही कारवाई कराडमध्ये झालेली चांगली कारवाई आहे पण आपण कराडची कारवाई पूर्त मला राहणार किंवा <देखेगा> सातारा जिल्ह्यामध्ये इतर ठिकाणी जोपीडपूर भागामध्ये असे ड्रग्जचे काही सप्लाय आहेत तर त्या संदर्भात वर खूप मोठ्या प्रमाणात काही लोक जे प्रोडक्शन करतात किंवा काही लोक जे कन्साइनमेंट सप्लाय करतात अशा लोकांवर कारवाई करण्यात आलेली आहे ही पहिली वेळ आहे सातारामध्ये जिथे एम डी सापडलेला आहे त्यामुळे हे वेगळ्या प्रकारचा हा ड्रग आहे आणि याचा जो सप्लाय चेन असतो तो पण वेगळ्या प्रकारचा असतो याच्यामध्ये फार आपण बघताय की वेगवेगळ्या शहरातून आरोपींना उचलण्यात आलेला आहे कारण ही जी चेन असते ही फार लांब अशी चेन असते आणि याच्यामध्ये बाहेरच्या लोकांना अजिबात एंटरटेन केला जात नाही त्यांना एंट्री दिली जात नाही यापुढे देखील जसं आतापर्यंत आपण कारवाई करतच आहोत जे गांजेवर कारवाई करतच आहोत त्याचबरोबर आता असे जे आहे एनडी त्यांच्यावर देखील कारवाई असेच करण्यात येईल सी मार्केट तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल करायला विसरू नका